बायको प्रतीक्षा डॉक्टर झाली होती तर नवरा प्रीतमचे डॉक्टरकीचे शिक्षण अजून सुरूच होते लग्न झाल्यानंतर चार महिन्यांमध्ये नवरा बायकोत नवऱ्याच्या संशयवृत्तीमुळे वाद होत होते या वादाला कंटाळून सत्तावीस वर्षीय डॉक्टर बायकोनं राहत्या घरी चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या दिवशी गळफास घेऊन आत्महत्या के केली आहे पण यावेळी त्या बायकोने सात पाणी पत्र लिहून तिनं आपलं आयुष्य का संपवलं आहे हे लिहिलं जे पत्र वाचून तुमचे देखील डोळे पानावतील पण आपण पन, ते शेवटी वाचू प्रत्येक बायकोच्या आपल्या नवऱ्याकडून अपेक्षा असतात त्यांना जेव्हा तडा जातो तेव्हा असं घडतंच सव्वीस वर्षीय मुलगी प्रतीक्षा मूळची कन्नड तालुक्यातील रहिवासी होती एम बी बी एस झालेल्या प्रतीक्षाचा प्रीतम शंकर गवारे या मुलाशी मार्च महिन्यातच आपल्या घरच्यांच्या संमतीनं विवाह झाला बजरंग चौक परिसरातील एका सोसायटीत प्रतीक्षा व प्रीतम हे एक ऑगस्ट पासूनच भाड्याच्या घरात राहत होते ती खूप हुशार होती प्रतीक्षाचं एम बी बी एसचं शिक्षण पूर्ण झालं होतं तिला गायनोकोलॉजिस्ट व्हायचं होतं तर तिचा नवरा प्रीतम अजूनही वैद्यकीय शिक्षण घेत होता त्याचं कन्नड परिसरात एक सुपर शॉपही होतं प्रतीक्षा आणि प्रीतम यांचे चारच महिन्यांपूर्वी लग्न झाले होते पण लग्नानंतर काही दिवसांनीच त्यानं प्रतीक्षाला त्रास द्यायला सुरुवात केली प्रीतम तिच्यावर संशय घेत होता वडिलांकडून पैसे आण घरासाठी फर्निचरसाठी पैसे आण अशा मागण्या करत होता तसेच तो तिला चारित्र्याच्या संशयावरून त्रास द्यायचा ती काय करते तिला जाब विचारायचा तिच्यावर नजर ठेवायला मित्रांना कॉल करत म्हणजे त्याचा बायकोवर किती अविश्वास आहे हे, हे लगेच दिसतं लग्न झाल्यानंतर तिला नोकरी पण लागली होती पण कामाच्या ठिकाणी सुद्धा ती आपल्या नवऱ्याच्या धाकातच असते सतत कुठे आहेस तिथे काय करतेस एवढा वेळ का झाला कॉल का केला, नाही केला बोलायचं नाही आहे का तुला आता नोकरी लागली तर असं सतत बोलून तो तिला त्रास द्यायचा जर तू आपल्यातील वाद घरच्यांना सांगितला तर लग्न मोडण्याची धमकी देखील तो तिला देत असे म्हणूनच प्रतीक्षाने लग्नानंतर अवघ्या चार महिन्यात गळफास घेऊन आयुष्य संपवायचं ठरवलं गायनेकोलॉजिस्ट होण्याचं स्वप्न तिनं उराशी बाळगलं होतं पण नवरा प्रीतम मानसिक त्रास देत असल्यानं आणि छळ करत असल्याची माहिती तिनं सात पानांवर लिहिली त्यात ती आपल्या नवऱ्यावर किती प्रेम करते हे पण लिहिलं महिनेभरापूर्वीच प्रतीक्षाला एमजीएम मध्ये नोकरी लागली होती ती प्रशिक्षणार्थी म्हणून काम करत होती एक सप्टेंबरला ती नियमित रुजू होणार होती दरम्यान त्याआधीच तिनं हे टोकाचं पाऊल उचललं शनिवारी दुपारी एक वाजता प्रतीक्षा रुग्णालयातून काम करून घरी परतली त्या दिवशी वीस वेळा हे नवरा बायको फोनवर बोलले तेव्हा तिनं आपल्या नवऱ्याला मेसेज करून घरी बोलवलं मात्र नवरा घरी येण्याआधीच तिनं गळफास घेतला धक्कादायक बाप म्हणजे प्रतीक्षाने गळफास घेतल्यानंतर तिचा मृतदेह तिचा नवरा प्रीतमनेच यमजीएम यम रुग्णालयामध्ये पोहोचवला पण नातेवाईक येण्याआधी तो घाबरूनच तिथून पसार झाला जेव्हा प्रतीक्षाच्या वडिलांनी विरुद्ध गुन्हा दाखल केला तेव्हा पोलीस त्याचा शोध घेऊ लागले पण तो अजूनही सापडला नाही त्याच्या राहत्या घरी कुलूप होतं आणि आई वडीलसुद्धा त्याचे बेपत्ता आहेत त्यांचा शोध सुरूच आहे पोलिसांनी सात पानांची सुसाईड नोट ताब्यात घेऊन पुढचा शोध लावण्याचे काम सुरू केले आहे छत्रपती संभाजीनगरमधील कन्नड तालुक्यातील करंजखेडा ही घटना घडली आहे तिला इतकं छळलं तरी काळीच पिळवटून टाकणारं तिचं हे शेवटचंच पत्र डियर आहो खूप प्रेम केलं हो तुमच्यावर जेव्हा पाठ प्रेम केलं स्वतःला विसरून गेले तुमच्यासाठी माझ्यासारख्या हसत्या खेळत्या मुलीला त्रास देऊन मंद करून टाकलंत तुम्ही एका स्वावलंबी मुलीला डिपेंडंट बनवलं तुम्ही खूप स्वप्न घेऊन लग्न केलं होतं तुमच्याशी मी की हे मला खूप जीव लावतील माझी काळजी करतील करिअरमध्ये सपोर्ट करतील आपली छोटीशी फॅमिली असेल तुम्हाला मुलगा हवा होता त्यासाठीच तयारी करत होते मी गोंडस बाळ असतं आपलं तर ही वेळ तुम्ही माझ्यावर आणली नसती तुम्ही सांगितलं म्हणून मी सगळं सोडलं मी मित्रमैत्रिणी नातेवाईक आईवडिलांशी बोलल्यावर तुम्हाला राग यायचा म्हणून त्यांच्याशीही जास्त बोलत नव्हते पण तरीही तुमचं पोट भरलं नाही मोबाईल बदल म्हणाले बदलला नंबर बदल म्हणून वाद घातले त्यासाठीही तयार झाले तरीही तुमचे संशय संपले नाहीत सतत माझ्या चारित्र्यावर संशय घेत आलात पण देवाशप्प सांगते मी तुमच्याशी प्रामाणिक होते आणि राहिले माझ्या चारित्र्यात काहीच खोट नाही मी कामाच्या ठिकाणीसुद्धा धाकत असते कुठे आहेस काय करतेस एवढा वेळ का झाला कॉल का नाही केला असं बोलून नेहमीच त्रास दिला जेव्हा मला नीट पी जी एक्झाम द्यायची होती तेव्हा अभ्यास करू दिला नाही आणि स्वतःही केला नाही मी केलेल्या चुका रोज ऐकवून माझी मेंटल हरॅसमेंट केलीत तुम्ही तुमच्यावर मी लग्नाअगोदर पैसा खर्च केला तरी तुम्ही त्यातले पैसे आईवडिलांना लग्नाच्या खर्चासाठी दिलेत म्हणून माझ्यासोबत वाद घातलेत तो पैसा मी माझ्या कष्टाने आणि माझ्या आईवडिलांच्या साथीने कमवला होता मला खूप मोठं गायनोकोलॉजिस्ट व्हायचं होतं पण सगळं पाण्यात बुडवलं तुम्ही त्रास देऊ अहो तुमच्या ओहोरपजेसिवनेस आणि डोमिनेटिंग नेचरमुळे मला खूप त्रास झालाय माणसाने एवढं डॉमिनेटिंग नसावं मी तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी असेल पण प्रायव्हेट प्रॉपर्टीला जपावही लागतं हे विसरून गेलात तुम्ही तुमच्यापासून दूर जायची बिलकुल इच्छा नाही तुमच्यासोबत जगायचं होतं मला पण आपल्यात लग्नापासून काहीच जमलं नाही मला कधी समजून घेतलंच नाहीत तुम्ही मला फक्त धाकात ठेवलं याच त्रासाला कंटाळून मी स्वतःला संपवते गोड आहात दिसायला गोडच राहा आणि कधी माझ्यावर थोडं पण प्रेम केलं असेल तर मला टाईट हक करूनच चितेवर ठेवा बाकी आयुष्य मला विसरून आनंदाने जगा मी गेल्यावर तुम्हाला नवीन सुंदर हुंडा देणारी बायको भेटेल घराला सून भेटेल पण माझ्या मम्मी पप्पांना मुलगी आणि भावांना बहीण नाही भेटणार आता पश्चाताप करू नका तुमची डोकेदुखी कायमची जाते माझी कदर केली नाही ॲटलिस्ट दुसऱ्या बायकोची करा आणि सुखी राहा पप्पा आणि कुणाल तुम्हाला तर आयडियाही नाही की मी असा निर्णय घेईन ते पण तुम्हाला दिसलं ना मला दिलेला त्रास स्वारी मम्मी पप्पा स्वारी कुणाल मला नाही जगावं वाटत रे असं चारित्र्याचा धब्बा घेऊन माझं कॅरेक्टर एकदम प्युअर आहे तुम्ही टेन्शन नका घेऊ आणि पप्पा ते त्यांच्या मुलाला वाचवण्यासाठी खूप राजकीय दबाव टाकतील त्यांच्या कलेक्टर जावयाची मदत घेतील तुम्ही नका लढू तुम्ही फक्त खुशीने जगा माझा न्याय मी स्वतः घेईन स्वामींकडून एकमेकांना सांभाळा कुणालचं लग्न मस्त करा मी असेन तुमच्यासोबत नेहमीच मी माझ्या सासू सासऱ्यांची काळजी घेतली कधी उलटसुलट बोलली नाही त्यांनी पण मला जीव लावला पण माझ्या कर्तव्याला तुम्ही दिखावा करते असं म्हटले मला त्याचं फार वाईट वाटलं म्हणून काल देवाला जाताना मम्मी पप्पांना कॉल केला नाही मला पटत नव्हतं पण मी कंट्रोल केलं शेवटी एवढंच म्हणेल माझ्या आईवडिलांना मी नसले तरी कुणाला आहे माझा भाऊ पण तुम्ही एकटेच आहात त्यामुळे सासू सासऱ्यांना नीट सांभाळा त्यांच्यावर चिडचिड करत जाऊ नका आय लव्ह यू सो मच बाय यू आर अ फ्री बर्ड नाव तिने आपल्या वेदना या पत्रात कवितेतूनही मांडली आहे माझ्या मनीचे दुःख सारे कधी तू जाणलेच नाही पावसात लपणारे अश्रू माझे तुला कधी दिसलेच नाही तुझ्यातसाठी हुरहुरणाऱ्या हृदयास तू पाहिले नाही तुझ्यासाठी झटणाऱ्या हातांना कधी तू चुमलेच नाही नशीब बांधले होते आपले नाही त्यात षडयंत्र काही हा पण प्रेम होते आणि आहे दोष याला त्याला देण्यात कसलाही काहीच अर्थ नाही मनीचे भाव मनाचे भाव याला काहीच आता महत्त्व नाही तुझ्या नजरेत मी फक्त स्त्री आणखी काहीही नाही तुझ्याचपासून सुख माझे तुझ्याचसाठी सर्व काही मी स्वतःला हरवून आले याचे मला दुःख नाही मी स्वतःला हरवून आले याचे मला दुःख नाही तू फक्त जपावे मला याहून जास्त अपेक्षा नाही तुझ्यासाठी मी सगळं करेल यात काही शंका नाही तुझ्यासाठी मी सगळं करेल यात काही शंका नाही तुम्ही गोड आहात दिसायला गोड राहा आणि कधी थोडंसं जरी प्रेम केलं असेल माझ्यावर तर मला एक टाईट हक करूनच चितेवर ठेवा बाकी आयुष्य मला विसरून आनंदाने जगा तुमचीच प्रतीक्षा ही डॉक्टर प्रतीक्षा तर जीव देऊन आपल्या आईवडिलांना सोडून कायमची निघून गेली इतक्या दिवसांची तिची मेहनत सहज विसरून नवऱ्यामुळं तिनं आत्महत्या करून घेतली जो तिच्यावर संशय घेत होता जिथं विश्वास असतो तिथेच प्रेम असतं हे कसं विसरलीस ताई मित्रमैत्रिणींनो तुम्हाला काय वाटतं या ताईंचा निर्णय योग्य आहे का मला नक्कीच खाली कॉमेंटमध्ये सांगा बाकी भावपूर्ण श्रद्धांजली या ताईंसाठी धन्यवाद